बघितल्याबरोबर तुम्हाला वाटलं असणार, अरे ही चेरी दाखवते की काय, पण ही चेरी नाही आहे, ही एक मिठाई आज मी बनवलेली आहे. दिसायला एकदम भारी दिसते ना, चव पण तितकीच अप्रतिम आहे आणि बनवायला एकदम सोपी आहे, पटापट अशी बनवून होते.
नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी गुलाबाची फुलं आणि नारळाचा वापर करून वेगळी अशी रेसिपी बनवते. चला तर मग वेळ न घालवता पहिल्यांदा मी गुलाबाची फुलं काढून घेते आमच्या बागेतली.
हे आहे ना, हे गावठी गुलाब आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, गावठी गुलाबाला एक सुगंध असा असतो, मस्त वास असतो, त्याचप्रमाणे त्याला चव पण असते एक वेगळी. ही ना आमच्याकडे 5 ते 6 गुलाबं फुललेली आहेत आज एका दिवशी आणि ही गुलाबं बघूनच मला ही रेसिपी सुचलेली आहे. ही जी गावठी गुलाबं आहेत ना, ह्याच्यापासून गुलकंद पण बनवतात आणि गुलाबाचं सिरप जे असतं ना ते पण बनवलं जातं.
इथे माझी सगळी गुलाबं काढून झालेली आहेत आणि आता रेसिपीला आपण सुरुवात करूया.
ही जी गुलाबं आपण काढून आणलेली आहेत ना, ह्याच्या पाकळ्या आपल्याला सगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता काय करायचं, ह्या पाकळ्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या. इथे मी स्वच्छ धुवून पिळून घेतलेल्या आहेत. आतमध्ये आता पाणी ठेवायचं नाही आहे, सगळ्या पिळून अशा घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या पाकळ्या कशा धुतल्या ना की स्वच्छ होतात, वर माती वगैरे बसलेली असेल ना तर ती निघून जाते. आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी भरून घेतलेला आहे कातलेला नारळ. त्याच्यानंतर इथे 1 वाटी भरून अशा गुलाबाच्या पाकळ्या झालेल्या आहेत, ह्या पण आतमध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता इथे मी पाव वाटी काजूगर घालतीये. त्याच्यानंतर इथे मी पाऊण वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, ही पण आतमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. आता मी इथे 1 वाटी साखर घालतीये. तुम्हाला जर थोडीशी कमी हवी असेल थोडीशी कमी करा, जास्त पण कमी करू नका. आणि जर वाढवायची असेल, जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर थोडीशी जास्त घातली तरी चालू शकतं. त्याच्यानंतर इथे मी 1 वाटी भरून दूध घेतलेलं आहे. हे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि फुल क्रीम दूध आहे. आता सगळं मिश्रण आपल्याला एकदम बारीक असं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम मस्त असं बारीक झालेलं आहे आणि वास पण मस्त येतो हे मिश्रण लावलं की, कारण गावठी गुलाबांचा असा सुगंध येतो. मी हे मिश्रण माझ्या मुलाला दिलेलं टेस्ट करायला, तर त्याला हे मिश्रण असंच एवढं आवडलं ना. त्याच्यानंतर मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा भरून तूप घालायचं आहे. तूप मस्तपैकी असं गरम झालं ना की वर आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. ढवळत राहिलं पाहिजे कंटिन्युअस असं, कारण कडेला असं चिकटतं ना, ते काढत राहिलं पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने हे कंटिन्युअस असं ढवळत राहायचं. साखर आणि दूध आहे ना, त्यामुळे थोडंसं असं पातळ झालेलं आहे, पण हे पटापट असं जवळ येतं हे मिश्रण. 15 ते 20 मिनटं तरी लागतात हे शिजायला, पूर्ण प्रोसेस व्हायला. हे बघा, तुम्ही बघू शकता हे मिश्रण थोडंसं असं घट्टसर होत आलेलं आहे.
दूध आणि साखरेचं पाक आहे ना, त्यामुळे थोडं पातळ झालेलं ते मिक्सरमध्ये लावल्यामुळे. पण आता मस्त असं घट्टसर होणार आणि खोबरं आतमध्ये आपण खोबरं घातलेलं आहे, खमंग असं होतं हे, कारण आपण तुपावर ते भाजतोय सगळं मिश्रण. व्यवस्थित असं ढवळून ढवळून भाजून घ्यायचं आहे. हे बघा किती घट्ट झालंय, तुम्ही बघू शकताय. आता मी इथे काय करणार आहे, फूड कलर घालणार आहे, पण हा ऑप्शनल आहे. तुम्हाला आतमध्ये फूड कलर घालायचा नसेल तर नाही घातला तरी चालू शकतं, किंवा ह्याच्या बदली तुम्ही काय वापरू शकता तर जे रोजचं सिरप मिळतं ना, रोज सिरप पण घालू शकता. माझ्याकडे आत संपलेलं आहे त्यामुळे मी हे वापरलेलं नाही आहे. पण जर तुम्हाला रोज सिरप जर घालायचं असेल ना आतमध्ये, तर सुरुवातीलाच घालायचं. ज्यावेळी आपण दूध घालतोय ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याचवेळी घालायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. किंवा रोजचा क्रश जरी असेल ना तर तो वापरलात ना तरी चालू शकतं. इथे मी फूड कलर वापरलेला आहे छान दिसावं म्हणून. आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण अजून थोडं घट्ट झालेलं आहे. हे आपल्याला कंटिन्यूस आता ढवळत राहिलं पाहिजे, कारण हे आता साईडला चिकटतंय. हे बघा, आता मी इथे थोडंसं मिश्रण बाजूला काढून घेते आणि आता हे थोडंसं मिश्रण मी हातावर घेऊन बघणार आहे ह्याचा गोळा बनतोय का. हे बघा, असा गोळा करून बघायचा. हा बघा इथे गोळा बनतोय हा मस्तपैकी. थोडंसं गरम असतं त्यामुळे सांभाळून हातात घेताना, कारण साखरेचा पाक आहे आतमध्ये. आता इथे ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर हे सारण काढून घेणार आहे. थोडं आपल्याला पसरून असंच थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी आता एक वस्तू आणायला चाललेले आहे आमच्या बागेमध्ये. बागेमध्ये गुलाबं आहेत, पण ही गावठी गुलाबं नाही आहेत, ही आम्ही समोर डेकोरेशनसाठी लावलेली आहेत. यांना काटे नसतात. तर ह्या गुलाबांचे जे देठ आहेत, आणि आज आमच्या गुलाबांची छाटणी आहे कारण भरपूर गुलाबं पावसामुळे फुलून गेलेली आहेत. तर इथे जी फुलून गेलेली गुलाबं आहेत ना, ती मी गुलाबं काढून त्याचे जे देठ आहेत ना, हे आजच्या रेसिपीला मी वापरणार आहे. इथे मी सगळे देठ काढून घेतलेले आहेत आणि मुख्य म्हणजे या गुलाबांना अजिबात काटे नसल्यामुळे हे बिनधास्तपणे मी वापरू शकते. आता आपलं सारण मस्तपैकी थंड झालेलं आहे, असं मी वेगळं केलेलं आहे चमच्याने. आपल्याला आता गोळे बनवून घ्यायचे आहेत ह्या सारणाचे. हे बघा, अशा पद्धतीने मी गोळा बनवलेला आहे आणि ह्याच्यावर आपण जे देठ काढून आणलेले आहेत गुलाबाचे, हे वर मी लावलेले आहेत. मस्त दिसतंय ना बघा. अशा पद्धतीने इथे मी सगळी मिठाई बनवून घेणार आहे.
अशा पद्धतीने सगळी मिठाई इथे मी बनवून घेतलेली आहे. ही नारळ गुलाबाची मिठाई आपली बनवून तयार झालेली आहे. चवीला तर एक नंबर लागते आणि दिसायला तर तुम्ही विचारूच नका, अप्रतिम. तर अशी माझी इथे सगळी मिठाई बनवून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आजची ही माझी वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मात्र मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.